नमस्कार, चंद्रकांत रामसिंग बाविस्कर, राहणार गलंगी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 7020588344. माझ्याकडे 5 एकर शेती आहे. पहिल्यांदाच आम्ही टरबूज वाणाची लागवड केलेली आहे. तरी आम्हाला भगवान पाटील सर यांच्या मार्गदर्शनानुसार ते आले प्रतिनिधी म्हणून, तर त्यांनी निर्मल हे सीडचं 945 हे वाण लावा भाऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर आम्ही विचार केला की पहिल्यांदाच लावतो आम्ही, त्याच्या आम्हाला थोडंसं मनावर प्रेशर होतं की टरबूजविषयी हे पीक थोडंसं रेसिड्यू पीक आहे बुवा असं. त्यामुळे आम्ही सरांनी आम्हाला थोडंसं चांगलं मार्गदर्शन केलं. त्यानुसार आम्ही निश्चय केला की आपण लावायचं असं. त्याबरोबर आम्ही 945 हे वाण लावलं. सरांच्या मार्गदर्शनानुसार असं हे निर्मल सीडचं वाण चांगलं आहे, थोडंसं रंग, आकार, क्वालिटी व्यवस्थित आहे, सेटिंग चांगली आहे. आम्ही 3 प्लॉट लावले. ते वरचा प्लॉट हा लावला होता भिंटेकचा, खालचा प्लॉट लावला होता पसुराचा, पण त्यापेक्षा मला चांगलं सेटिंग निर्मल सीडचं चांगलं वाटलं. तरी प्लॉट हा उत्तम प्रकारे चांगला आहे.